विठ्ठल उभा राहिलाय कमरे वाट ठेवून वन साइडने बघा ना एकदम. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर. कशात तुम्ही सगळे? हा आहे महेश. आम्ही आलोय दाढ काढायला. याला आहे ना हे भात उगवायच्या आधी अशी रोपं असतात. याला आहे ना लावलं ना दोन महिने लागतात, दोन तीन महिने.
असं याच्यावर टाकून शेतातलं काय लोक आम्हाला नमस्ते.
त्याच्याच टाकणार आहे. युट्यूबला असतो तो त्याच्याच. तो लावू घ्यायचा सागर. आहे.
आता आपण चाललोय आपण शेताला, महेशच्या शेताला मोटर चालू करायला. आपण मोटर चालू करायला जाणार आहे. रोड आहे का जायला?
चालू.
हे बघा विहीर, हा किती स्वच्छ विहीर आहे.
तिथं चालू करायचं. असं चेक करायचं काय माहिती का?
करंट बिरंट साप बी बसल्या बाहेर निघेल ना काय?
हो, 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 निघलं बाहेर. चालू चालू चालू.
हम्म टाकायचं का उड्या? ऊस खातोय तसं आम्ही कायम खातोच, पण ब्लॉगमध्ये आपल्या थोडं महेश चल चांगला बघून एखादा हाय इथपर्यंत खायचा थोडा, बाकीचा द्यायचा टाकून गुराला. अगं मित्रांनो काढलाय थोडे दोन टिपर. कसं लागतंय? हम्म <laughs> एक नंबर नाही, गोड लागते.
एक नंबर. दात स्वच्छ राहतात.
शेत शेतकऱ्यांची लाईफच लय भारी. काय काय वेळेस थोडा प्रॉब्लेम होतो, पण लाईफ म्हणजे लाईफ शेतकऱ्यांचीच भारी.
महेश गाडे.
पावसा पाण्यात आले भात बघायला.
त्या बायांचं तिकडे त्या बायांना
चिखल, अरे चिखल एवढा झालाय बाबा ह्यो.
त्यांना विचारतो बायांना.
हे चिखल.
तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, तिकडे अजून मग ते गाय गाय करायला ट्रॅक्टर आणला होता स्पेशल बाई.
ह्यो, एवढा गाडी बाबा. हा तो कडला चार चार असते ते ना. कसलं भारी वातावरण आहे बघा मित्रांनो. या साईडला गाथा मंदिर, गाथा मंदिर देऊ. इथं आले आपण भात बघायला शेतात.
आपल्याला भंडारा डोंगरावर जायचं आहे.
हम्म याच्यानंतर भंडारा डोंगरावर जाऊ आपण, भंडारा डोंगरावरचं वातावरण बघू.
हे का बघा वातावरण बघा, शेतात बगळा आलाय. बिना चपलीचं चिखलामध्ये चालायला असली भारी माझी ती. सगळीकडे गाळ झाला एवढा. हा शेतकऱ्यांना काय चप्पल आणि कायचं काय. हा हम्म आमच्या एलवडीचं वातावरण बघा कसं आहे. सप्तपदी लॉन्स, या साईडला हायवे. हे गाय भाताची शेती, इंद्रायणी भात प्रसिद्ध मावळ.
महाराष्ट्रात एक नंबरचा भात होणार म्हणजे पुणे.
हा पुणे मावळ इंद्रायणी भात फक्त आपल्या मावळातच भेटतो.
स्पेशल सगळ्यात एक नंबरचं
ते आता तेवढं मोठं लाकूड नेत.
नेतो हे ना.
दोघ जण न्या, दोघ जण.
हे इथे हे इथे दिसते हे.
तेव्हा म्हातारीची शूटिंग गाडीत येऊ.
तुम्ही किती वेळ झाले तोडताय? किती वेळ झाले काम करताय?
म्हातारीची शूटिंग गाडीत आहे.
किती वेळ झाले काम करताय?
माई कोण मी?
हा
आम्ही आताच आलोय.
किती वाजता?
आम्ही एक वाजताच आलोय.
एक वाजता आले आत्ता म्हणजे एक वाजता.
हा.
हा
आता एक वाजता आलाय, एक वाजता आलाय ना एवढा ढीग लावलाय तिथं.
अरे बाबा, वाहिलं किती येईल माग.
हम्म
किती
अरे मी ते तोडायला आणि मी वायला. मग आम्ही तीनला आलो तसं तोडितोय. आता या पावसामुळे बंद झालं.
किती वय
असं भारी वाटतंय का तोडायला?
महेशला म्हणत होतो.
महेश
असं चांगलं वाटतं का तोडाय तुम्हाला?
मग
तुम्हाला एक दिवशी काम नसल्यावर कसं वाटतं?
आम्ही काम नव्हतं म्हणून तर आलोच आपल्या खाली. मग
नाही, पण तुम्हाला काम नसल्यावर करमत नसतं.
काय कर ते घरी बसायची येड्यावर. आता आली होती तुमची काकी, बसा गप्पा मारित होती.
आता वय किती आहे तुमचं?
आजीला वय नको विचारू, आजी आहे कॉलेजला आहे.
वय आहे ना वय?
तुला सांगितलं ना, लाव तीस तीस.
नाही काय का कामाला नाही लागायची इथं, खरं सांगा किती?
तीस तीस आहे ना.
माई आहे सत्तर, त्या बाईची आहे साठ.
हा. आजी तुम आजी तुमचं वय किती?
सत्तर आणि साठ.
तुम्हाला एवढी कामाची सवय आहे का? यांच्यामुळे असं करताय,
सिटीमध्ये राहिला का तरी काम करते का?
पन्नास ते पंचावन्न वर्ष, आत्ता दोन चार वर्ष झाले गावाला आहे.
आयो
आणि हे पहिल्यांदाच काम करते.
पण तरी तुम्ही करताय आजींच्यामुळं, आजींच्या तोंडाकडे बघून करताय,
हा.
हा चल.
आजींच्या बळजुबरीमुळे करताय,
नाही ना, बस.
सर नाही तर लागेल.
आजीच्या आजीच्या आग्रह काय करताय.
काय आपल्याला म्हणत नाही का तू कर.
आपल्याला
पण तरी करताय तुम्ही. पण नाही नाही पण जोक नाही, एवढं मुंबईला राहून काम इथं
आपल्याला तेवढंच हातपाय हे होत्यात.
तुला माहित आहे का,
करणं.
हा, ते मात्र बरोबर आहे.
शिरणा शिरला असं रक्त खेळात शिरण नाही तर असं जाईल कुजून.
मुंबईला राहून मी एवढं काम करते.
माझं नाही
बाबाच्या किती बोला आमचा हात पण नाही, त्याच्या का आमचं लक्ष नाही.
नाही नाही पण माझं काम त्यांचं विचारपूस करणं आहे.
विचारण्याचं काम आहे त्याचं.
विचारतोय मला एवढं म्हणायचंय, आताची पोरं मॅगी खात्यात, तुमच्या टायमाला कसं जेवण होतं
हा, आमच्या टायमाला म्हशीचं दूध,
आणि त्या टायमाला आम्ही कसं आता चपाती खा, त्या टायमाला तुम्ही काय खायचे? भाकर.
आम्ही बाजीच्या गावरान भाकरी, हुलग्याचं माडग, शिंगुळी.
आणि
आता मॅगी खाऊन मॅगी खाऊन
आपण नाही बाबा मुंबईला चिकन मटन लय खाय.
आता मॅगी वडापाव बर्गर खाऊन काय
मॅगी वडापाव खाऊन आली झटक्याहून.
आमचं आहे ना दोन दिवसाला तर लय वाईट.
हा नाही नाही मॅगी बिगी खाऊन आता कसं वाटतंय?
आता बघ ना कसं वाटतं तुमचं तुम्हाला.
म्हणजे तुमचं तुमचं खाल्लेलं शरीर धड धाकट आहे असं म्हणायचं, त्याच्यामुळे तुम्हाला विचारतोय तुमचं तुम्ही खाताय ते नाही का अन्न कसं होतं?
आमचं अन्न ब
आमचं अन्न टेस्टी होत.
सगळी शूटिंग चालली तिकडं. चाललेली माहितीये,
नाही नाही
जाऊ दे, आमची सिटिंग
व्हिडिओ कॉल काढते.
मग ते खरं खरं बोलतात ते सांगते ना, खरं बोलतात ते. आम्ही इंटरव्ह्यू चालू आहे, मग त्यांना फेमस करणार
सिटिंग झाली ना आमची, त्याला लागलं तर आख्या गावाला दाखवी ना.
वर मला उचलून दे.
नाही फेमस कर.
उचलून द्या लागत.
ती म्हणत होती पाऊस आलाय नका आता. म्हणजे यायला लागलं का आता बसून बसायचं.
काय पाऊस बिऊस काय नसतोय, एकदा चालू आल्यावर मावशीच्या डोक्यात आहे, थांब जायल्याशिवाय नाही, थांबायचं नाही.
सगळं संपल्याशिवाय थांबायचं नाही.
अरे याला उद्या आम्ही एक वाजायच्या आत पार वावर चकाचक करून देणार, सरपंच जागेवर नेणार. लाज वाटत
हा
कसं का नाही काम झालं,
नाही लय खरं आहे. नाही आता परत या
हातपाय मोकळे होत
आणि संध्याकाळी झोप कशी ती?
निवांत.
तुम्ही काम केलं तुम्हाला काय भारी वाटतं ना?
मग आम्ही काय येड म्हणून कामं करतो.
त्यांना काम केल्याशिवाय झोप येत नाही.
हा
आम्हाला जेवण जात नाही.
सकाळचं रुटीन कशी आहे तुमची दररोजची? उठता कितीला तुम्ही?
आणि पाचला उठ, चूल पेटवणार, पाणी ठेवणार, आंघोळ्या करणार, चहा पाणी करणार, नाश्ता करणार आणि कुठं तरी कामाला लागणार.
बाबू
संध्याकाळी परत रुटीन कशी जेवायची झोपायची?
संध्याकाळी साडेसातला जेवायचं, साडेआठला झोप, पहाटे चारला ती पाचला उठायचं.
की सकाळी परत
नाही भारी
चूल पेटवायची?
हा,
आल्या इथं काम लावलंय आपल्याला काय रे लागून नाही.
हा हे आम्हाला काम लावलंय त्यांचा ऐक, त्यांचा व्हिडिओ
टाकलं असं टाकायचं,
हा
काय म्हणलं काय म्हणले?
वाकडं तिकडे टाकायचं नाही. जसं वागा असं लाकडं टाकलं तर असं टाकायचं, वाकडं तिकडे टाकायचं नाही.
चालतंय चालतंय आजी, तुमच्या शब्दाच्या पुढं नाही आजी.
हा, सरळ टाकायचं. हा, मग तसं टाका.
करतो.
नाही तर द्या शेंडा इतिकन बुडका इतिकन.
नाही नाही तुमच्या शब्दा पुढं नाही,
हा, मग घ्या घ्या.
तुम्ही तसं केलंय तसंच राहणार.
आगा <laughs> चाललेलं काम लावलं काय रे?
हॅलो गाईज, आम्हाला कामं लावली, आम्ही बी त्यांची ट्राय करून बघत आहे.
इकडे बघा वातावरण बघा तुम्ही, वातावरण शेताकडलं
वातावरण बघा, नंबर वातावरण. इकडे आल्यावर मला भूक लागायची आठवण नाही येत, काही नाही, मन प्रसन्न होत.
मन प्रसन्न एकदम. हा
आणि आता आम्ही थोड्याच वेळाने भंडारा डोंगरावर जाणार आहे, ते तर माझं खूप फेवरेट ठिकाण.
दोन ते तीन दिवस झाले बघा मित्रांनो, एवढं त्यांनी आजीने तिकडली झाडं सागाची सगळी तोडून इथं लावल्यात रस्त्यात बघा.
दोन तीन गेले.
त्या आजीचं आहे ना पंच्याहत्तर प्लस वय, त्या आजी बोलत होत्या ना आपल्याला एवढं भारी भारी त्या, पण बघा ना किती काम करते ते. अजून दिवसभर काम करतात तरी थकल्या नाही त्या, आणि आपण एवढी एवढं लाकूड आणलं तरी थकलो. बघा मित्रांनो काय भारी वातावरण आहे इकडं. आपण संध्याकाळी चाललोय सात वाजता भंडारा डोंगरावर. हाच तो भंडारा डोंगर.
महाराज भंडारा डोंगर इथं
काय वातावरण आहे नाथखोळा एकदम.
इथं आल्यावर असं वाटतं अजून आपले खूप दिवस जगायचे बाकी आहे.
<laughs>
मुद्द्याचं बोलतो तुम्हाला, जास्त काय बोलत नाही.
हा
खूप दिवस जगायचे बाकी आहे आपले, आपण तर काहीच जगलो नाही अजून.
हम्म.
आणि हे आमचं फेवरेट ठिकाण आहे. गाईची इथं जायचं कधी म्हणलं तर आम्हाला कधीच कंटाळा येत नाही.
हा.
टाक तू सगळ्या गोष्टी गाड्या आहेत हो का हो? हो सोपं नाही,
महेश आणि माझं ठिकाण, मला तर तुम्ही ओळखताच.
फेवरेट
हे बघा वातावरण एकदम एम I D C मध्ये काम करून करून आहे ना आपलं, जेवढा चांगलं चांगलं काम करून तरी बॉम्बला बॉम्ब आहे, चांगलं काम नाही केलं तरी बॉम्बा बॉम्ब आहे. सगळं आहे ना, सगळं जे डोक्यात असतं ना हे झालं ना सगळं एकदम फ्री माइंड, एकदम सुकून.
विसरून जात,
बघा ना एकदम वातावरण बघा फक्त तुम्ही,
रिलॅक्स होतं, रिलॅक्स.
रिलॅक्स एकदम मस्त, शांतता एकदम, माइंड फ्रेश.
अशा प्रकारे हे दोन माणसं भेटलेली आम्हाला.
<laughs>
काहीच बघू शकता किती गर्दी आहे,
किती गर्दी यायला, खूप मजा आहे काय रे.
खूप मजा आहे.
ते म्हणून काय चाललंय यांचं काय रे?
काय बोलू सांगा,
बस झालं.
कुठं जायचं काय इकडे इकडे काय.
हॅलो गाईज, यो महाराज आहे मधला, पण हे दुबईचे रिटर्न आलेले आहे महाराज आणि त्याच्या मागे तर गुरुवारी आहे त्यांचे.
रिटर्न. मित्रांनो बघा, बंड्या डोंगरावरती आभाळ जसं आलंय तसं आहे ना, विठ्ठल उभा राहिलाय कमरेवाट ठेवून वन साइडने. बघा ना, एकदम तसंच वाटतंय.
गाईज खरं आहे, रिअल कंडिशन आहे गाईज, नेचर.
खरं आहे हा, काहीतरी आहे. वा.
कपल पळायला लागले, कपल पळायला लागले रे.